नमस्कार मित्रांनो, 3-4 प्लॅन कॅन्सल करून आमचा प्लॅन माथेरानचा सक्सेसफुल झालेला आहे. आम्ही आलो आहे तिघंजण, सिद्धार्थ, वैभव, तिघंजण आम्ही आलेलो आहे. चाललो आता पुढं आम्ही अमन लॉजवर आम्ही टॉय ट्रेनने आलेलो आणि आता आम्ही अमन लॉजवरून सरळ सरळ रेल्वेच्या पटरीने चाललो आहे. चांगलेच बस वाघे पुढं बघ, ही आमच्या ग्रुपमधला सगळ्यात चुत्या माणूस. थोडा आहे डोक्यात कमी, तेव्हा आम्ही समजून घेत त्याला. त्याने आम्हाला शिव्या दिल्या ते हा, कारण ते वजनासाठी आम्हाला लागतंच, वजन वगैरे न्यायचं असलं ना.
माणूस आहे.
तर बघा ते किती कष्ट करतोय. त्याच्या बॅगमध्ये आता सगळ्यांचे कपडे आहेत आमचे, नाईट पॅन्ट वगैरे, अजून खायचे बिस्किट वगैरे, पाणी बॉटल सगळंच आहे.
खायचं आहे, पाण्याची बॉटल आहे,
त्यामुळे त्याला आम्हाला घ्यावंच लागतंय कुठं पण.
केळं पण आहे ते एकदा.
केळी पण आहेत.
पुण्याचं काम पण करतोय.
मावशी बरं आहे ना? व्हायरल करतो ना तुम्हाला मावशी.
तुम्ही सगळीकडे दिसाल, सगळीकडे दिसाल तुम्ही.
मावशीचा फोटो काढला, मावशी म्हणले आमचा फोटो नका काढू. मावशीला कुठं माहिती आहे आपण किती व्हायरल आहे ते. आपले सध्या यूट्यूबला 6 फॉलोअर आहेत, म्हणजे सबस्क्रायबर आहेत. हे हसू नका रे, हे बघा हे डिमोटिवेट करते ती.
एक दिवस 6 लाख होणार आहे.
<laughs> ह्याला तर खायचं सुचतंय सारखं. भाऊला पोरीने फोटो काढायला सांगितलाय, म्हणून काढतोय फोटो आता. तर पहिला पॉईंट भेटलेला आहे आपल्याला, मायरा पॉईंट. आता या रस्त्याने आलो आम्ही साईडने. हे बघा इथं फोटोशूट चाललाय.
या साईडला मंकी पॉईंट आणि हार्ट पॉईंट आहे. आणि आम्ही इकडून आलेलो, ह्या साईडने आलेलो आहे आम्ही. पण आम्ही आत्ताच खालच्या साईडने आलेलो, रेल्वे ट्रॅकने आलेलो आम्ही. घोडे. ह्यांचा चार्ज मला वाटतं 500-1000 रुपये असेल काहीतरी, मला पण नाही माहीत. मित्रांनो, नाश्ता करतोय आम्ही आता. बिस्किट आणले, बॉर्बन बिस्किट.
ब्लॉग कधी काढायचा असतोय?
हा पॉईंट आहे हार्ट पॉईंट आणि कॅमेरा उभा पकडल्यामुळे असा व्हिडिओ आला.
आणि
आणि हा आहे मंकी पॉईंट. ह्याला उगाच मंकी पॉईंट नाव दिलं, एक पण माकड नाही इथं.
हे काय?
तर चलून चलून आम्हाला वैताग आला, म्हणून आम्ही घोडे बघितले. तिघं पण घोड्या बसून गेलो मग खाली. 400 रुपये घेतले आमचे एक जणाचे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि पुढचा ब्लॉग कुठल्या लोकेशनचा पाहिजे कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.